हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Sneha's life vlog YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता सध्या आम्ही आलो आहोत उत्तराखंडमध्ये पिथोरागड येथे. इथे आमची आता पोस्टिंग झालेली आहे. तर हे आहे आर्मी क्वार्टर, पाहू शकता. आर्मी क्वार्टरची टूर तुम्हाला लवकरात लवकरच करणार आहे मी. तर सध्या तरी मेकओव्हरच चालू आहे क्वार्टरचं, त्यामुळे मी आर्मी क्वार्टर तुम्हाला आता दाखवणार नाही आहे. पण आता आम्ही संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत, म्हणून आम्ही चाललो आहोत पार्कमध्ये. तर मीही अजून पार्क पाहिलेलं नाही आहे, तर चला तुम्हाला ही पार्क दाखवते. आणि बाहेरचं व्ह्यू इतकं सुंदर आहे ना, खूप छान असं आहे. सर्वीकडे डोंगर आणि हिरवीगार सर्व वातावरण खूप छान आहे. आताही थंडगार वातावरण आहे. रात्रीचं तर फॅन वगैरे लावायची गरजच नाही, एवढं थंडगार वातावरण आहे. पाहू शकता इथे कंबल मी अंथरून ठेवलेला आहे, कारण कंबलशिवाय इथे झोपूच शकत नाही अशी अवस्था सध्या तरी आहे. आणि राजस्थानमध्ये तुम्ही पाहिलंच असणार केवढी गरमी होती. आत्ताही आम्ही यायच्या वेळी 50 टेम्परेचर होतं तिथे. तर चला तुम्हाला बाहेरचं व्ह्यू दाखवते मी आणि पाहूया. चला आता सानू पण तयार झालेली आहे पार्कमध्ये जाण्यासाठी. सानूची एक्झाम आत्ता जस्ट संपली, आज लास्ट पेपर होता. आणि इकडे जानू पाहू शकता. हाय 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 का. आणि या फौजी गेलेले आहेत ऑफिसमध्ये. तर चला, आणि माझ्या नवीन फ्रेंडही झालेले आहेत तिथे. प्रत्येक ठिकाणी जातो तिथे नवीन नवीन फ्रेंड होतात, वेगवेगळ्या स्टेटमधून असतात सर्व, आणि खूप छान प्रकारे आम्ही मिळून मिसळून राहतो. तर चला दाखवते तुम्हाला नवीन फ्रेंड माझ्या आणि बाहेरचा व्ह्यूही दाखवते. तर चला.
हे आहे गाईज बिल्डिंगच्या बाहेरील परिसर, पाहू शकता. बिल्डिंग ही दुमजली आहे, वरतीही एक फॅमिली राहतात, त्या आहेत बिहारच्या. त्यांनी खूप मदत केली मी जेव्हा इथे नवीन आली तेव्हा. आणि बाहेर पेस दिलेली आहे जिथे तुम्ही गार्डन वगैरे करू शकता. इथे पाहू शकता जानू छान अशी रेडी झालेली आहे पार्कमध्ये जाण्यासाठी. आणि बाहेरील परिसर किती छान असं आहे पाहू शकता. नाही थंड जास्त नाही गरमी असं वातावरण आहे. दिवसाचं तर असंच असतं, पण सकाळी थोडी थंडी असते आणि रात्री थोडी थंडी जास्त असते. आणि तिकडे पुढे गेल्यानंतर तिथे लावली होती लिंबाची झाडं. नंतर आम्ही पार्कमध्ये जायला निघालो. पाहू शकता सानू पुढे गेलेली आहे आणि समोर डोंगरच डोंगर आणि हिरवेगार असं वातावरण आहे. पाहू शकता सानू तिच्या फ्रेंडसोबत सायकलवर चालली होती. आणि ह्या ज्या दिदी आहेत त्या माझ्या आहेत नवीन फ्रेंड, ज्या मला इथे आल्यानंतर त्यांनी खूप हेल्प केलेली आहे. ही दिदी आहे ऑरेंज कलरची ओढणीवाली आहे दिदी, ती आहे UPची आणि रेड ड्रेस घातलेला आहे ती दिदी आहे बिहारची. दोन्ही दिदींनी खूप मला हेल्प केली. आल्यानंतर सामानची अरेंजमेंट वगैरे काही झाली नव्हती, पण आल्या आल्या लगेच त्यांनी चहा, नाश्ता, पाणी वगैरे, संध्याकाळचं जेवणही त्यांनीच आणलं. इवन सकाळी नाश्ताही आम्ही उठायच्या आधीच घेऊन आलेला आहे. एवढं काही हेल्प केली त्यांनी आल्यानंतर. म्हणजे रक्ताची नाती नाही एवढं करू शकत, एवढं त्यांनी केलं. इथेच नाही, तुम्ही आर्मी कॅम्पमध्ये कुठेही गेलात ना तरी नवीन गेल्यानंतर शेजारी ओळख नसली तरी शेजारी कोणी नवीन आलं तर अशा सर्व लेडीज मिळून त्यांना हेल्प करत असतात. कारण त्यांना माहिती असतं आपण नवीन ठिकाणी जाऊन तिथे घर बसवायचं आहे, हे काही साधी गोष्ट नसते. जेव्हा नवीन घरात कोणी येतं क्वार्टरमध्ये तेव्हा मग त्यांना जेवणापासून ते पाणी, चहा, नाश्त्यापासून सर्व काही शेजारी जे असतात ते हेल्प करतात. असं आर्मी कॅम्पमध्ये रूलच आहे आणि सर्व मनमिळावू असतात. तशाच ह्याही आहेत. खूप छान वाटते इथे आणि वातावरण पाहून तर खूपच छान वाटते. राजस्थानमध्ये गरमी होती तिथलीही आठवण येते, पण इथेही आता छान वाटायला लागलेलं आहे, कारण थंडगार वातावरण आहे आणि हिरवगार परिसर, खूप छान वाटते. आणि इकडे पाहू शकता पार्कमध्ये आल्यानंतर सानूच्या फ्रेंड जानूसोबत खेळत होते आणि जानूही किती खुश होती पाहू शकता तुम्ही. त्यांच्यासोबत खेळत होती, खूप मजा वाटत होती तिला, नुसती हसत होती. आणि निघताना तर येतच निघायला मागतच नव्हती पार्कमधून. आणि समोर पाहू शकता गावातल्या ज्या लेडीज असतात त्या गवत कापायला आलेल्या आणि त्या गवत कशा टोकरीमध्ये टाकून घेऊन जात होत्या. त्यांच्या गाई म्हशी वगैरे असतात त्यांना. इथे म्हैस तर नाहीच दिसल्या मला, गाई खूप आहेत. गायींसाठी चारा त्या घेऊन चाललेल्या, ते पाहून खूप छान वाटत होतं. आणि काही तिथे व्हिडिओ काढू शकत नाही, पण मी लपून छपून व्हिडिओ करत होती. इथे पाहू शकता जानू कशी खेळते आहे, स्वतः सीडीवरून चढत होती, मला अजिबात हात लावून देत नव्हती. खूप छान वाटत होतं तिला खेळताना, कारण खूप दिवसातून तिला असं पार्कमध्ये खेळायला भेटलं होतं. तर मीही थोडा वेळ तिथे फिरली आणि 7:30 वाजता आम्ही तिथून निघालो. तर चला आता ब्लॉग मी इथेच एंड करते. आमच्या कॅन्टमधला परिसर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पिथोरागड हे खूप छान आहे, जे जवळ
ज्यांना काही शक्य आहे त्यांनी नक्की इथे फिरायला या.
खूप छान असं वातावरण आहे. फक्त एवढंच आहे की खूप हाईटवर आहे हे, येताना हालत खराब होते. चला तर ब्लॉग मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.